रस्त्यात पडलेल्या पेवर ब्लॉकने मारहाण करून एका तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला. अली अन्सारी, वयवर्ष पस्तीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्वेता रणजित घोरपडे, वयवर्ष चौतीस यांनी वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना थेरगावमधील काळेवाडी फाटा ते तापकरी चौक दरम्यान तुळजाभवानी पान शॉपचे शेजारी नऊ सप्टेंबर रोजी साडेआठ वाजण्याच्या अगोदर घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तुळजाभवानी पान शॉपजवळ फुटपाथवर एक तरुण रक्ताच्या थारोळ्यात पडला असल्याची माहिती पोलीस नियंत्रण कक्षाला नागरिकांनी दिली. त्यानुसार वाकड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. एका तरुणाच्या डोक्यात पेवर ब्लॉकने मारहाण केल्याचे दिसून येत होते. त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. अली अन्सारी असे खून झालेल्याचे नाव समजले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण तपास करीत आहेत.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.